मित्रांनो, बऱ्याचदा काय होतं की घरामध्ये इमर्जन्सी सिच्युएशन असते, लहान मुलाला ताप आलेला असतो आणि घरामध्ये लहान मुलाचं औषध नसेल तर अनेक जण काय करतात, मोठ्या माणसांना दिलेली जी टॅबलेट असेल ती अर्धी करून त्या मुलाला दिली जाते. असं करणं टाळायचं आहे. लहान मुलासाठी जी औषधं आहेत ती त्याचा डोस जो आहे, ते औषधाची मात्रा आहे, औषधाचं प्रमाण आहे, ते त्या मुलाच्या वयानुसार, त्या मुलाच्या वजनानुसार, इतर सगळ्या गोष्टी विचारात घेऊन त्याला डोस दिला जातो. लहान मुलांना पातळ स्वरूपात, पेडियाट्रिक कॅटेगरीतल्या मुलांना जी औषधं दिली जातात ती पातळ स्वरूपात असतात, का तर त्यांना ते औषध गिळताना त्रास होतो म्हणून. शिवाय ते औषध दिलं असताना ते किती एम एल द्यायचं तो डोस ठरलेला असतो त्याच्या वयानुसार, त्याच्या वजनानुसार. त्यामुळं मोठ्या माणसाची औषधं लहान मुलांना वापरणं हे शक्यतो टाळायचं आहे. शक्य झालं जवळ मेडिकल शॉप असेल किंवा फार्मसिस्ट असेल किंवा डॉक्टर असतील तर डॉक्टरांच्या सल्ल्यानंच ते औषध वापरायचंय. बऱ्याचदा असं करतो की लहान मुलांची घरात शिल्लक असलेली औषधं आपण तेच वापरतो, पण ते वापरण्यापूर्वी एकदा त्या मुलाची लक्षणं काय आहेत ते तुमच्या डॉक्टरला सांगून हे औषध देऊ की दुसरं कुठलं देऊ हा सल्ला घेणं गरजेचं आहे, खास करून लहान मुलांच्या बाबतीत. Thank you.